नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. गुलाब बघा किती छान फुललेला आहे. खूप मला आनंद होतो आहे की एवढी छान छान गुलाबाची फुले म्हणजे माझ्याही घरी येत आहेत. म्हणजे झाडे जी मी लावलेली आहेत घरी, तर त्या झाडांना एवढी छान छान गुलाबाची फुले येत आहे. तर पहिल्यांदा होत असेल की एवढी छान गुलाबाची फुले मी लावलेल्या झाडांना येत आहेत. तर कधीच मी लावलेल्या झाडांना फुले येत नव्हती. कितीतरी झाडे गुलाबाची घेतली आणि अशीच ती झाडे वाळून गेलीत. तर खूप छान ह्या झाडांना फुले येत आहेत. मला वाटतं की माझीच नजर लागेल ह्या झाडांना. एवढी छान फुले झाडांना येत आहेत, कळ्या येत आहेत भरभरून. तर आत्ताच मी आणि 2-3 फुलांची झाडे आणलेली आहेत. निशिगंधाची, आणखीन एक दुसऱ्या गुलाबाचं फुलाचं पण एक झाड आणलेलं आहे. एवढी छान गुलाबाची फुले येत आहे. तर म्हटलं आणखीन एखादं गुलाबाच्या फुलाचं झाड घेऊया की ते स्वामींना पूजेसाठी ते आपल्याला फुले वापरता येतील. स्वामींच्या कृपा आशीर्वादासाठी आपण काय काय करतो, कुठली कुठली सेवा करतो, कितीतरी स्वामींची पूजा करतो, स्तोत्रे म्हणतो, स्वामींची आरती म्हणतो, स्वामींची कृपा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी आपण काय ना काय काही ना काहीतरी खटपट आपली चालूच असते की स्वामींनी आपल्यावर कृपा आशीर्वाद ठेवावा, स्वामींचा कृपाहस्त स्वामींनी आपल्या डोक्यावर ठेवावा, स्वामी कायम आपल्या पाठीशी असायला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. स्वामींची विशेष कृपा जर आपल्यावर व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करायला पाहिजे. तर सर्वात आधी आपण हे बघूया की स्वामींची पूजा कशी करायची आपल्याला. स्वामींची पूजा करण्यासाठी एकच ठरवलेली वेळ असायला पाहिजे. जी वेळ तुम्ही ठरवलेली आहे त्याच वेळेत तुम्हाला ती सेवा, ती पूजा, मग ती कुठली पण सेवा असू दे, 11 माळी जप, रोज 3 अध्याय, आणखीन काहीतरी स्तोत्र वाचन जर तुम्ही नित्यसेवेमध्ये ठेवले असतील, नवार्णव मंत्राचा माळ जप, असे बरेच तुम्ही जर काही रोजच्या नित्यसेवेमध्ये काही स्तोत्र मंत्र ठेवलेले असतील तर त्याची ठराविक वेळ असायला पाहिजे. त्याच वेळेत तुम्ही त्या सेवेसाठी बसायला पाहिजे. हा पहिला नियम आहे सेवेचा, स्वामींच्या पूजेचा, की जी ठरवलेली वेळ आहे त्या वेळेतच आपल्याला स्वामींच्या सेवेसाठी बसायचं आहे. सर्वात चांगली वेळ म्हणजे पहाटे 4 ते 6च्या दरम्यानची वेळ स्वामींच्या सेवेसाठी खूप चांगली आहे. ब्रह्ममुहूर्तावर आपण जी सेवा करतो तर त्याचे त्वरित आपल्याला लाभ मिळतात, त्वरित त्याचे फळ आपल्याला मिळतात. तर ब्रह्ममुहूर्तावर केलेली सेवा ही अति उत्तम सेवा आणि खूप चांगली सेवा घडते.
जी सेवा आपण पहाटेच्या वेळी करतो. स्वामींची सेवा ही पूर्णपणे षोडशोपचारे, मंत्र जे काही आहे ते सगळे मंत्र म्हणा आणि मग स्वामींची सेवा करा. सगळी सेवा षोडशोपचारे झाली पाहिजे असं नाही. ती सेवा षोडशोपचारे जर झाली नाही पण त्या सेवेमध्ये श्रद्धा असायला पाहिजे. श्रद्धा असेल, तुमचा स्वामीवर विश्वास असेल तरच त्या सेवेचे आपल्याला फळ मिळतात, अन्यथा ती सेवा वाया जाते. जर तुम्हाला स्वामीवर विश्वास असेल तरच तुम्ही स्वामींची सेवा करा. मी सांगते, दुसरं कोणी तर सांगतायत म्हणून सेवा करू नका. तुम्हाला विश्वास आहे ना स्वामीवर तरच तुम्ही सेवेसाठी बसा. सेवा करत असताना, स्वामींची पूजा करत असताना तुम्ही खूप काही स्वामींना सोने चांदी, मोठमोठ्या वस्तू किंवा खूप चांगले चांगले पदार्थ स्वामींना खाऊ घालताय, सगळं काही करताय, पण तुमच्या मनामध्ये श्रद्धाच नाही, तुमच्या मनामध्ये तो भावच नाही, तर स्वामी तुम्हाला प्रसन्न होणार नाहीत. असाच एक स्वामी चरित्र सारामृतामध्ये पण अध्याय आहे बघा. स्वामींना ते वरच्या वरच्या मनाने फक्त त्यांना स्वामींना प्रसन्न करायचं होतं, त्यांचा स्वामींना स्वतःकडे वळवून घेण्याचा बेत काही वेगळाच होता. त्यांच्या मनात श्रद्धा नव्हती, तर त्यांनी मुद्दाम गुरुचरित्र करायला सुरुवात केली, म्हणजे गुरुचरित्राची आवर्तने करायला सुरुवात केली. आता त्यांचं नाव काय आहे हे मला आठवत नाही, पण एक अध्याय आहे. त्यांनी गुरुचरित्र पारायण केली, म्हणजे पारायणासाठी लोकांना बसवलं, गुरुचरित्राचं पारायण केलं, तर तरीसुद्धा स्वामी त्यांच्यावर प्रसन्न झाले नाहीत. कारण की का, वरवरची त्यांची भक्ती होती, मनापासून ती त्यांची भक्ती नव्हती. तर स्वामी कधीच त्यांच्याकडे गेले नाही आणि त्यांच्या मनात जे होतं ते कधीच स्वामींनी घडू येऊ दिलं नाही. तर त्यामुळे वरवरची सेवा स्वामींना आवडत नाही. जे काही करणार आहे ते तुमच्याकडे जर काहीच नसेल तर एखादी अगरबत्ती लावा, एखादं फूल अर्पण करा, पण ते पण करताना मनामध्ये श्रद्धा असली पाहिजे, मनामध्ये तो भाव असला पाहिजे, तरच ती सेवा तुमची मान्य होते. एखादं छोटं फूल किंवा त्या फुलाची पाकळी जरी तुम्ही मनाने वाहिली, श्रद्धेने वाहिली, तरी ते स्वामींना मान्य होतं. आणि एखादं तुम्ही सोन्याचा दागिना आणला आणि तुमच्या मनात तो भावच नाही तर स्वामी ते स्वीकार करत नाही. तर तशाच प्रकारे जी काही पूजा आहे, जी काही सेवा आहे ती मनापासून करायला पाहिजे, स्वामीवर विश्वास असला पाहिजे. पूर्णपणे स्वामींना शरण जाऊन तुम्ही सेवा करा, तरच त्या सेवेचे फळ तुम्हाला मिळतात. स्वामींना नैवेद्य ठेवताना, नैवेद्य हे आपण आपली सेवा झाली, सकाळची पूजा सेवा सगळी झाल्यानंतर स्वामींना नैवेद्य ठेवायचा.
स्वामींना नैवेद्य कसा ठेवायचा? आपण विविध प्रकारच्या भाज्या केल्या, चांगलं खूप काही चांगलं गोडधोड सगळं स्वयंपाक बनवलं, ताट वाढला आपण आणि स्वामींच्या समोर जाऊन ठेवून दिला, झालं आपला नैवेद्य आपण दिलो असं आपण समजतो. पण जो काही नैवेद्य, जे काही तुम्ही घरामध्ये, भले ती एकच भाजी असू दे, एकच पोळी त्या ताटामध्ये असू दे, पण जे तुम्ही ताट घेऊन जाता तेव्हा तुमच्या मनामध्ये तो भाव असला पाहिजे, स्वामी आज आपल्या घरामध्ये ही चपाती आणि भाजी बनवलेली आहे आणि मी तुम्हाला ती नैवेद्यरूपी ठेवते आहे, तर प्लीज स्वामी ते गोड मानून तुम्ही नैवेद्य ग्रहण करा किंवा ते तुम्ही खाऊन घ्या. स्वामी आज आपण हे बनवलेलं आहे घरात, हे तुम्ही खाऊन घ्या, असं स्वामींना आपण आग्रह करायचा असतो. ताट वाढलाय, आपण सांगतोय आज मी हे बनवले ते बनवले, सगळं ताट तयार केलं आणि स्वामींच्या समोर जाऊन ठेवून आलो, ते स्वामी ग्रहण करत नाहीत तसलं नैवेद्य कधीच. स्वामींना आपण आग्रह करायचा असतो, स्वामींना विनंती करायची असते, स्वामी ते तुम्ही खाऊन घ्या म्हणून. 5-10 मिनटं तो नैवेद्य तसा स्वामींच्या समोर ठेवायचा, नंतर स्वामींच्या समोर आणि हात जोडून उभं राहायचं आणि स्वामींना सांगायचं, स्वामी तुम्ही आहे नैवेद्य खाल्लात ना, आता हे खाल्लेलं उष्ट, तुम्ही खाल्लेलं जे उष्ट आहे ते आम्ही प्रसादरूपी घरातले सर्वजण खातो, असं म्हणून तो ताट तुम्हाला उचलायचा आहे. अशा पद्धतीने तो नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवतानाही मनामध्ये आपल्या भाव पाहिजे. वाढलाय ताट आणि तसंच जाऊन स्वामींच्या समोर ठेवलाय, त्यात काही अर्थ नाही. भले घरामध्ये तुम्ही दही भात ठेवा, दूध भात ठेवा, पण तो भाव मनामध्ये असला पाहिजे, तरच स्वामी ते नैवेद्य ग्रहण करतात. त्यानंतर आपल्याला रोजच्या रोज जर तुम्ही नैवेद्य दाखवलं तर खूपच छान. जर नाही जमत असेल तुम्हाला तर गुरुवारी तर तुम्ही नैवेद्य स्वामींना दाखवायला पाहिजे. गोड काहीतरी करा आणि स्वामींना दाखवा. रोजच्या रोज जो तुम्ही स्वयंपाक घरामध्ये बनवताय ते देखील स्वामींना तुम्ही अर्पण केलं तरी खूप. आता एवढं सगळं आपण पूजापाठ करतो, पण आपल्यावरची जी संकट आहेत ती काही जातच नाहीत, इच्छा पूर्ण होतच नाही, असं बऱ्याच भक्तांना वाटतं की एवढी सेवा करतो, एवढं पूजापाठ करतोय तर काहीच होत नाही आहे आमचं, आमची इच्छाच पूर्ण होत नाही, आमच्यावरचं संकटच जात नाही.
छान.
तर या पाठीमागे काही ना काहीतरी स्वामींची लीला असते. ते तुमची परीक्षाही बघत असतील, आपलेही मागच्या जन्मीचे काही प्रारब्ध असतील, या जन्मीचे काही प्रारब्ध असतील, भोग असतील, तर त्या आपल्या भोगांना प्रारब्धांना सुद्धा स्वामीसुद्धा काही करू शकत नाही. फक्त जिथं तुम्हाला जास्त त्या भोगांचा प्रारब्धांचा त्रास होणार होता तिथं ते एकदम सौम्यपणाने ते प्रारब्ध तुमच्याकडून भोगवून घेतात, अति सुलभतेने ते प्रारब्ध तुमचे भोगवून घेतात स्वामी. तर त्यामुळे असा विचार करू नका की सेवा करतोय तर आपल्यावर एवढे दुःख कसे येतात, आपण सुखी का नाही, प्रत्येक वेळी दुःखच का. आपलेच कर्म आहेत ते जे आपण आता भोगतोय, स्वामींची त्यात काहीच चूक नाही.
स्वामी आपल्याकडून उलट ते अतिसुलभतेने भोगवून घेत आहेत. स्वामी सेवेत आपण असल्यावर त्याचा आपल्याला काहीच त्रास स्वामी होऊ देत नाही. तर त्यामुळे कितीही दुःख आलं, संकट आलं तरी स्वामींची सेवा सोडायची नाही. स्वामींना पूर्णपणे शरण जाऊन कुठलीही अपेक्षा न ठेवता स्वामींची सेवा करायची. आपण जी सेवा करतोय त्याचं फळ तर आपल्याला नक्की स्वामी हे देणारच, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आपण केलेली सेवा कधीच वाया जाणार नाही, त्या सेवेचं फळ आपल्याला स्वामी हे नक्की देतात. तुम्हीही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अशा स्वामींच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.